तर काय आजचा ब्लॉग सुरू करायला खूप उशीर झाला आणि मला खूप झोप येत होती आता. आणि झालं असं की मी गेलो होतो बाहेर जेवायला.
कधी येत नाही काय माहित.
बड्डेची पार्टी होती मित्राच्या, दोघा जणांची होती, ती करायला गेलो.
आता तो झोपणार तो, त्याला झोपवावं लागतात.
अरे झोपतो कधी कधी असाच. आता झोपला होता, उठला लगेच.
तो खेळून खेळून दमताना झोपतो मग.
ते काय ते वेगळं आपलं आपलं ते- तो पंख्यावर खेळत असतो काही. ते रोजचं तेच चाललंय पंखा.
पंख्यासोबत पंख्यासोबत खेळतो तो. काय करणार?
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग सुरुवात करतोय आता आणि वाजले साडे अकरा, पावणे बारा झाले. आणि आजचा ब्लॉग ॲज युजल सन लेटच होतो आणि मला झाली जाम सर्दी. अचानक झाली का माहीत नाही,
विचार पाण्याचं पाणी मधलं पाणी खाली करू की नको करू?
माहीत नाही मला. तर मम्मी झोपली आहे, मम्मी गेले झोपायला.
मग
आहे बघा सोनू इथे आहे आणि बाबू इथे झोपलाय.
झाडू मार, झाडू झाडू मारतायला.
झाडू मारून घे जरा, पंखे बंद कर, एसी बंद केला मी.
नाही, झाडू मारते इथे, पण बाथरूम मध्ये पाणी येतं आणि मग खाली करायला जाते.
आ हो, तो बघ मस्ती बघ किती करतोय. हे बघा मस्ती चालली आहे बाबूची इथे. हा बघा इथे बाबू आणि इथे सोनल. तर काय आजचा ब्लॉग सुरू करायला खूप उशीर झाला आणि मला खूप झोप येत होती आता. आणि झालं असं की मी गेलो होतो बाहेर जेवायला.
कधी येत नाही काय माहित.
बड्डेची पार्टी होती मित्राच्या, दोघा जणांची होती, ती करायला गेलो. सोनलला आला होता राग. हा बघा अजून पण ती फुकून बसली आहे माझ्यावर.
एसी बंद करा.
एसी कधीच बंद केली आहे,
हा मस्त.
एसी कधीच जमाना झाला बंद करून.
ओपन ठेवलंय एक तर ओपन ठेवलं, मच्छर आहेत.
मला पण शिकाय.
तुला पण काय माहिती तिथे.
मम्मी ओरडते बघा तिची, बाबूची. जयांशी मम्मी जयांशी ओरडते.
थांब जरा, थांब सोनू.
गाईज मला जाम सर्दी झाल्यासारखं आलंय, काय माहीत नाही, अचानक I think so धूळ वगैरे काहीतरी गेलाय त्यामुळे झालंय मला,
हो, मच्छर आहे मच्छर. सोनू, मच्छर आहे. मच्छर सोनू.
जास्त काय नाही. हे बघा सोनलची सगळी तयारी चालली आहे, कचरा मारायची. मी पण आता झोपायचीच तयारी करतोय.
स्लो कर.
मग लाईट लावून घेतो. नाक खूप शिवशिवायला लागलं गाईज माझं, खूप जास्त. हा वा अचानकच झालं आता. तो बघतोय कॅमेऱ्याकडे मी काय बोलतोय आणि काय नाही. त्याचं लक्ष मोबाईलकडेच असतो. जेव्हा ब्लॉग बनवतो ना तेव्हा तो लक्ष तिकडेच असतो कॅमेऱ्याकडे, मोबाईलकडेच बघत राहणार तो.
कॅमेराच
बाबा काय बघतो तू?
हालत खराब झाली, झोप येते काय भरपूर. आणि Sonalला कचरा मारायचा आता आणि
नंतर वरती जा मम्मीला मम्मीला विचार की टपामध्ये जे साबणाचं पाणी ते काय करायचं.
ते बाहेर काढून ठेवून देणार आता टब तात्पुरता.
बाहेर कुठे जाऊन तो तो ओरडत लागतो.
टब बाहेर काढून ठेव, तुझं काय आवरायचं आवरून घे.
अरे सगळं आवरलेलं आहे, फक्त पाण्याचं साबणाचं पाणी बाबू ठेवलं आहे ना बाहेर याच्यावरती माणसाने
हां राहू दे मग तसं तसं आहे तसं. हा मग ते येऊ दे, येऊ दे ना, तेव्हा उचलून बाहेर काढून ठेवला तात्पुरता. आता तू विचारायला जा, ती झोप येते आता, परत ओरडणार त्यामुळे, त्यापेक्षा नको.
धावा काय करणार काय करणार?
मग मम्मी जाऊन झोपली आहे गाईज वरती. आता Sonalला कचरा मारून घेते, मग अंथरूण घालतो, बिछाना घालतो आणि मग झोपणार. आणि बारा वाजले.
बस. हा, काय काम आहे तुम्हाला? काय काम काय काम तर नाही तुझं दुसरं काय?
मम्मी आता मम्मी ते जाऊन झोपली वरती. बाबू जागा आहे, बारा वाजले तरी बाबू जागा आहे, बाबू झोपत नाही.
आता तो झोपणार तो तुला झोपवावं लागतं.
अरे झोपतो कधी कधी असाच. आता झोपला होता, उठला लगेच.
तो खेळून खेळून दमताना झोपतो मग.
हम्म. ते काय ते वेगळं आपलं आपलं ते, ते पंख्यावर खेळत असतो गाईज. ते रोजचं तेच चाललंय पंखा.
पंख्यासोबत पंख्यासोबत खेळतो तो. काय करणार तुम्ही फोन घेऊन असणार तो काय विचार करणार?
मग काय करू त्यावर?
गप्पा मारायच्या, खेळायच्या, खेळण्यांसोबत खेळण्यासोबत त्याला सांगायचं खेळ म्हणून.
गप्पा मारतो मी, मग बऱ्यापैकी गप्पा मारून झाला. हम्म. सगळं सांगून झालं, खेळ म्हणून सगळं करून झालं.
मग
मम्मी आली वाटतं.
नाही
हो पायाचा आवाज आला.
तू वॉशरूम जायला.
गेले का ते उठून?
हे केलंय ना, कचरा मारलाय ना, तर तुम्ही बिछाना टाक आणि झोप मग.
हो हो, तू पण आवरून घे आणि झोप लवकर.
तर ते भांडी घासून घेते, भांडी घासून घेते.
आली बघ, ती बघ आली. लाईट पेटली म्हणजे आली. मम्मी येते वाटतं. आली ती बघ, आली ती बघ, आली. ए, बघितला बाबू, आजी आली बघ. बाबूची आजी आली, आली बाबू, आजी आली बघा. हे बघा बाबूची आजी कमिंग. बाबूची आजी आली झोप झोपून जरा पडून आली, आराम करून. काय आलं? झोप आधी,
नाही बसवत नाही, झोप नाही,
झोप मग.
झोपत डोळ्यात बंद होते.
तो उठला मगाशी पाच दहा मिनिट दचकून उठला एकदम.
का
काय माहित घाबरून उठला, असं घाबरा घाबरच उठला.
का
Sonal बोलतो घाबरा घाबरा उठला मगाशी.
का कोण नव्हतं
बाबू
इथे? कोण नव्हतं?
नाही, मी होतो, मी इथे बसलो तर Sonal पण इथे बसले होते, आम्ही दोघं पण इथेच होतो तेव्हा.
हा, तसंच करतो, घाबरा घाबरा
तर झोपो जरा, झोप आहे डोळ्यात.
तसंच करतो.
अगं काय आहे? शिशू वगैरे केले असणार काहीतरी. काय ते उलट्या जुलाबाने लय हैराण करून टाकलं. आणि थांबले खरं, पण ते
त्याचा थोडे दिवस त्रास देणार तुला.
एकदम थकवा आहे.
हम्म.
डोळे बंदच होतात आता सारखे.
हा मग कसल्या धुळीचा त्रास झाला, लगेच सर्दी पकडली.
तेच सांगते.
इथे सर्दी आणि धूळ आहे ना त्यामुळे.
नाही त्याच्यामुळे नाही आलं ग, आधीच सुरू झालं होतं.
मग
तिकडचं त्याला एवढं कशाला घातलं तुम्ही जाडजूड?
एसी चालू केली होती
हां,
हाय ग.
म्हणून.
तिच्यापासून लांब राहा PRATHAMESH.
हो तोच शिंकतोय मग
तो शिंकतोय. त्याची शिंकू शिंकू चालू.
तिथूनच जाम झाला मला घेतल्यानंतर.
त्याचं होतं, मला पण होतं.
हो. हा का हो तुला शिंका होती ना.
तुला ते सांगते, पाणी भरपूर पिते, डोकं तापतं ना.
हम्म. विचार करत बसतो.
विचार कसले करणार तो?
दुदू दुदू.
दुधू काय, दूध पितो तो आता, तसं दूध पहिल्यासारखं नाही तो करत. दूध माहिती आहे त्याला कधी किती मिळते ते. हिच्या एवढ्या
होय
काय
ना म्हणून तर गाईस जास्त मोठा नाही करत मी आज. मला तर काय माहित आता पाच दहा मिनिटापूर्वी बरा होता, आता सर्दी झाली अचानक, काय माहित कुठून झाले. तर बाबूला शिंका होत्या, मला पण झाल्या आता सुरू, काय माहित नाक जाम झालं आणि शिंका यायला लागल्या अचानक. तर चला आजचा ब्लॉग मी इथे जॉईन करतो, जास्त मोठा नाही करत, छोटाच ब्लॉग होता. उद्या तर मला मी घरी आहे आणि उद्या बाबूचं थोडं काम आहे मला, ते उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेल तुम्हाला काय काम आहे, ते सकाळी कळेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला उद्या भेटूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि जर फेसबुकवर ब्लॉग बघतो तर फॉलो करायला विसरू नका. तर चला बाय.
याचे कपडे,
Good night.
याचे कपडे.